ट्रॅक्टरवरचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती आगीसारखा पसरत आहे, कारण सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे ट्रॅक्टर आपोआप सुरू होतो. हे प्रकरण उत्तर प्रदेशमधील बिजनौरचे आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जिथे चपलांच्या दुकानाबाहेर एक ट्रॅक्टर उभा होता, न जाणो काय झालं की स्वतःहून सुरू झाला आणि पुढे जाऊ लागला. ट्रॅक्टरचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती पसरत आहे, कारण ही सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे ट्रॅक्टर आपोआप सुरू होतो. या एक मिनिटाच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये चपलांच्या शोरूमच्या बाहेर ट्रॅक्टर उभा असल्याचे दिसून येत आहे. अचानक तो स्वतःच चालू होतो आणि काच फोडून शोरूममध्ये प्रवेश करतो. एक माणूस ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण तो अपयशी ठरतो. नंतर एक माणूस ट्रॅक्टरचे ब्रेक लावतो, ज्यामुळे तो थांबतो, पण त्याचे इंजिन थांबत नव्हते. अशा परिस्थितीत लोकांनी ट्रॅक्टर थांबवण्यासाठी त्याची तार कापली. हे कशामुळे झालं असं अद्याप समजलेलं नाही, परंतु तुमच्या कमेंट्स कमेंट्समध्ये सांगू शकता.